नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जबलपूर मध्य प्रदेशमध्ये मराठी पोवाडा गाजला. जबलपूर मध्य प्रदेशमध्ये बालबोध शिक्षण मंडळ संचालित नूतन मराठी विद्यालय यांनी पोवाड्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये पेणमधील रायगड भूषण शिवशाहीर वैभव घरत आणि त्यांचे सहकारी सहभागी झाले होते. 2 तासाच्या कार्यक्रमामध्ये वैभव घरत आणि त्यांच्या सहकार्यांनी समस्त जबलपूरकरांची मन जिंकली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश देवदत्त धर्माधिकारी तसेच प्रकाश नावलेकर, दिलीप कुंभोजकर, डॉक्टर जितेंद्र जमादार, प्रशांत पोल आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम आयोजन करण्यामागे प्रदीप फाटक, सच्चिदानंद शेकटकर, सीमा राठोड, वर्षा दांडेकर आदींनी मेहनत घेतली. विशेष म्हणजे पेणच्या वैभव घरत यांनी आपल्या पोवाड्याच्या सादरीकरणाने मध्य प्रदेशमध्येही आपल्या नावाचा डंका वाजवला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाडा सादर केला.
कलश हातामध्ये तलवार लढत आहे आणि इकडे म्हालोजी मामाला बाण लागला. राजे! आणि म्हालोजी मामा पहिले आहेत आणि इकडे शाहीर कलशच्या छातीत बाण घुसला. राजा! आणि शाहीर कलशच्या छातीतला बाण काढायला शंभू राजानं घोड्यावर उडी घेतली आणि तो शंभू राजाच्या भाले रोखले गेले, भाले रोखले गेले. शंभू राजानं नजर वरती केली तर गणित 10 हात मागे जायचा मंडळी. आणि वाघाच्याही जबड्यात घालून मजबूती दात शिवपुत्र संभाजी आहे तो. अखे खान विलासनं दोरखंड फेकले, साखरदंड फेकले आणि माझा शंभू राजाला आवडला विभळला मंडळी. फितुरांची चाल यशस्वी झाली होती, फितुरांची चाल यशस्वी झाली होती. मोगला स्वराज्याचा मुकुटमणी मोगलांच्या पायात पडला होता. आणि ज्या राजाला मंडळी साता समुद्राच्या पाण्यानं अभिषेक घातला होता, त्या माझ्या शंभू राजाच्या जटा हातात धरल्या खान इखलासनं आणि हसला दिला, हत्यार छोडो, हत्यार छोड दो. नजर वरती केले, खान इकलास बाजूला पळायचा आणि जल्द से जल्द निकलो यहाँ से, नहीं तो मराठे जाग गए और हमारी इधर ही कबर बना देंगे. आणि ज्या राजाला मंडळी माझ्या गावाच्या वेशीवर नेलं जात होत, त्या गावाकऱ्याला आणि धारेकऱ्याला माहिती नव्हतं माझा राजा कैद झालाय.
तर अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. वर.